अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण अ, शेवग्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर आजचे जे शेवग्याचे शेतकरी आहेत, युवा शेतकरी आहेत, प्रथम त्यांची आपण ओळख करून घेऊया आणि या शेवग्याच्या लागवडीचं व्यवस्थापन काय काय केलं आणि आता सध्या शेवग्यामध्ये काय काय कशी स्थिती आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर सांगायला नक्की आवडेल, म्हणजे ते अ, सांगण्यासारखं योग्य नाही आहे, पण यावर्षी अ, जे काय थंडी असेल किंवा लांबलेला पावसाळा असेल त्यामुळं शेवगा शेतकरी बऱ्याचपैकी आणि बऱ्यापैकी सग सर्व मा- महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल अडचणीत आहे. कारण की काय झालं, सेटिंग सेटिंगचा प्रॉब्लेम खूप जास्त आहे. कारण की पाऊस खूप दिवस लांबला पण आणि जास्त पण झाला आणि अं, बागेला ताण पण बसला नाही आणि अशा बऱ्याच बागा होत्या ज्या बागेमधून पाणी वाहत होतं, त्यामुळं बऱ्याच अडचणी आल्या. पण आता सध्या ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, आज अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि आज जर आता अशी जर तुम्ही सेटिंग जर तुम्ही बघत असाल, जर तुम्ही जर सेटिंग बघितली तर अशी सेटिंग खूप क्वचित प्लॉटवर आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्याची मेहनत पण खूप अं, महत्त्वाची आहे. तर आता प्रथम अगोदर आपण ओळख करून घ्या. तुझं नाव सांग,
सचिन हजारे.
मोठ्यानं सांग.
सचिन हजारे.
अं, पत्ता?
चिंचोली.
चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
अं, किती एकराचा प्लॉट आहे?
एक एकर.
एक एकराचा. लागवड अंतर किती आहे?
सात बाय बारा.
सात बाय बारा. अं, रोपाची संख्या किती आहे?
साडेपाचशे.
साडेपाचशे आहे. अं, लागवड कधी केली होती?
जूनमध्ये.
जूनमध्ये लागवड केली होती. आणि लागवड करताना बियाची लागवड केली होती की रोपं लावली होती?
बिया बिया.
बिया लावली होती. मग बिया लावल्यानंतर काय उगवण क्षमतेचा वगैरे काय प्रॉब्लेम झाला का?
काय नाही.
या तु- मग तुटाळी किती आहे प्लॉटमध्ये?
तुटा एक असेल एक वीस तीस असतील पंचवीस.
वीस तीस असेल.
हां.
बर. आणि आता अजून आता मला सांग, इथं आता आसपास पण बरेच प्लॉट आहेत. आता ही अं, लागवड केल्यापासून तुला ट्रीटमेंट कोणाची भेटली?
तुमची.
आपलीच. आता सही आपलं सई ॲग्रो सर्व्हिसेसकडून त्यांना पूर्णपणे म्हणजे लागवड केल्यापासून पूर्ण ट्रीटमेंट त्यांना आहे. तर आता अं, सध्या बागेची स्थिती पाहता तुला समाधान वाटतं का?
होय.
अं, कशामुळे समाधान वाटते?
आहे चांगलं असलं.
सेटिंग चांगले आहे.
चांगलं असलं.
आता आपण इथं तुझ्या प्लॉटवर याच्या अगोदर आपण तीन प्लॉट तीन दोन प्लॉट फिरून आलो आणि आसपास तुमच्या तर गावात पण प्लॉट आहेत, बरोबर आहे का?
बघितली. दोन.
मग त्याच्या कम्पेअर जर केलं तर तुमच्या बागेत सेटिंग तुला कशी वाटते?
नाही, चांगली.
म्हणजे समाधानकारक आहे.
होय.
आणि आता जर आपण बघितलं तर असं आपण एक दोन झाड शंभर टक्के दाखवणार नाही. तुम्ही जर असं बघितलं, आता ही स्टेज तुम्ही बघा, रोन पूर्ण येऊ झाडं दिसू दे. हे तुम्ही जर आता सेटिंग बघितली तर तुम्हाला सगळीकडे अशी सेटिंग दिसेल. खाली बसून पण दाखव, आपण एक कोणतंही झाड दाखवणार अं, नाही. त्याचं जर तुम्ही बघितलं पूर्ण सेटिंग आहे. आणि नवीन पण तुम्ही जर झाडं बघितलं तर नवीन पण फ्लॉरिंग फुल फ्लॉरिंग आहे आणि बारीक आता बारीक सेटिंग पण सध्या परत अं, चालू आहे. तर इकडे तर ह्याच्या अगोदर तुला काय शेवगा लागवडीचा अनुभव होता का?
काय नाही, पहिल्यांदा
म्हणजे पहिल्यांदाच डेअरिंग केली आहे आणि सध्या समाधान वाटतंय का?
होय.
चांगलं वाटतंय. तर नक्कीच अं, आता तुम्ही आपण बघतोय, अजून येत अजून दाखवू प्लॉट सगळं.
कारण ह्या वर्षी पावसामुळे अजून आपण बघितलं तर हे असे, रोहन इकडे पण दाखव, हे अशी लहान सेटिंग पण पाठीमागं चालू आहे.
ही ही दाखवतो. ही सगळं.
हे जे लहान सेटिंग दिसते तुम्हाला, ही सेटिंग पण ह्या प्लॉटमध्ये चालू आहे. तुझे तुम्ही जर फ्लॉवरिंग बघितली तर फ्लॉवरिंग पण नवीन अं, भरपूर प्रमाणात आहे आणि मोठी सेटिंग पण तिथे चांगल्या पद्धतीनं अं, लागलेली आहे. आणि ही ज- झाडं आता बऱ्याच ठिकाणी अं, सांगितलं जातं किंवा तसं सत्य पण आहे की ज्यावेळेस तुम्ही नवीन लागवड करता, नवीन लागवड केल्यानंतर सुरुवातीला ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम हा सर्वत्र होतो. मग त्याला वातावरण पोषक असो किंवा नसो, कारण झाडाकडे ताकद कमी असते. पण आता जर तुम्ही आपण ही झाडं बघितली तर तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की अशी फुल झाडं आहेत. तर नक्की अं, आपल्या अं, माध्यमातून यांना आपण जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो. आणि अं, तुमचा जो काय आता सध्या हा प्लॉट आहे, तुम्हाला चांगल्यात चांगल्यात चांगलं दर मिळो, चांगलं उत्पन्न मिळो, ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.